नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव योगेश नानासाहेब हिवर्डे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचखेडा बुद्रुक, केंद्र औराळा, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद. आज आपण आपला परिसर अभ्यासचा इयत्ता पाचवीचा पुढचा धडा बघणार आहोत. तर चला बघूया. पाठ सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो. तर सांगा पाहू, तुम्ही किंवा तुमचे आई बाबा आठवडी बाजार करण्यासाठी बाजारात कसे जातात? बरोबर, मोटारसायकलवर. तसेच आणखी ऑटोरिक्षाने, बरोबर. बरं, आता सांगा, ज्यावेळेस दिवाळीच्या सुट्ट्या लागतात त्यावेळेस तुम्हाला मामाच्या गावाला जायचं असतं, तर तुम्ही तुमच्या मामाच्या गावाला जाताना कशाने जाता? बरोबर, एस टी बसने. तर आपण मामाच्या गावाला एस टी बसमध्ये बसून जात असतो. आता मला सांगा, ज्यावेळेस आपल्या शेतीमध्ये शेतीचे मा शेतीचा माल निघतो त्यावेळेस तो विक्रीसाठी आपण बाजारात घेऊन जातो, तर तो बाजारात आपण कशा पद्धतीने नेतो? बरोबर, छोटा हत्ती असेल किंवा टेम्पो असेल, ट्रॅक्टर असेल, यांच्या मदतीने आपण जो शेतीमध्ये पिकलेला माल जो आहे तर तो माल आपण विक्रीसाठी बाजारात घेऊन जात असतो, किंवा बाजारातनं काही साहित्य जर आपल्याला आणायचं असेल तरीसुद्धा आपण या साधनांच्या मदतीने आणत असतो. तर हे सर्व जी गो या सर्व गोष्टी ज्या आपण बघितल्या यांना काय म्हणतात? वाहतुकीची साधने. यांच्या मदतीने आपण विविध साधनांची किंवा माणसांची वाहतूक करत असतो. तर चला आपण आपला परिसर अभ्यासचा पाठ चौदावा वाहतूक हा आपण आता बघणार आहोत. तर चला मग आता आपण एक प्रयोग करूया. तुमच्या घरापासून साधारणपणे एक किलोमीटर दूर असणाऱ्या तुमच्या मित्राचे किंवा मैत्रिणीचे घर आपण निवडूया. आता पहिल्या दिवशी आपण त्या मित्राच्या किंवा मैत्रिणीच्या घरी आपण पायी जायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण सायकलवर जायचं आहे आणि आता तिसऱ्या दिवशी आपण त्यांच्या घरी स्वयंचलित वाहनाने म्हणजेच काय तर कारने किंवा मोटरसायकलने आपण त्यांच्या घरी आता जायचं आहे. आता हा प्रयोग करत असताना तुम्हाला तुमचं दप्तर दररोज सोबत ठेवायचं आहे आणि तुम्हाला ज्या मार्गाने जायचं आहे तो मार्गसुद्धा तीनही दिवशी सारखाच असणार आहे. तर आता आपण खालील काही मुद्दे नोंद करूया. पहिला मुद्दा आहे आपला की तिन्ही दिवशी प्रवासास लागलेला वेळ.
पहिल्या दिवशी तुम्ही पायी गेले त्यावेळेस तुम्हाला किती वेळ लागला? दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही सायकलवर गेले त्या दिवशी तुम्हाला त्यांच्या घरी जाण्यासाठी किती वेळ लागला? आणि तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही स्वयंचलित वाहनाने त्यांच्या घरी गेले त्यावेळेस तुम्हाला किती वेळ लागला याची नोंद आपल्याला करायची आहे. दुसरा मुद्दा आहे की कोणत्या प्रवासात सर्वात जास्त व कोणत्या प्रवासात सर्वात कमी वेळ लागला. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे की कोणत्या प्रवासात तुम्हाला स्वतः तुमचं जे साहित्य म्हणजेच तुमचं जे दप्तर होतं ते स्वतः वाहून न्यावं लागलं. चौथा मुद्दा, कोणता प्रवास तुम्हाला आरामदायी वाटला. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे कोणत्या प्रवासात इंधनाचा वापर करावा लागला. इंधन म्हणजे काय, तर कोणत्या प्रवासामध्ये तुम्हाला गाडीमध्ये पेट्रोल टाकावं लागलं. आणि त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे की कोणत्या प्रवासामध्ये धूर, आवाज यांचा त्रास जास्त जाणवला. यावरून आता आपल्या हे लक्षात आलं असेल की चालत जाताना वेळ जास्त लागतो व साहित्य वाहून नेण्यासाठी सुद्धा श्रम करावे लागतात, परंतु वाहनाचा वापर केल्यामुळे वेळेची व श्रमांची बचत होते. परंतु हेही लक्षात आलं असेल की स्वयंचलित वाहनांसाठी इंधनाचा वापर करावा लागतो. तसंच या साधनांमुळे हवेचे आणि वाहतूक वा वायू प्रदूषणसुद्धा होते. म्हणजेच वाहतुकीचे चांगले व वाईट असे दोन्ही परिणाम आहेत. तर आजच्या या गतिमान युगात साहित्याचे ने आण करण्यासाठी आपल्याला विविध वाहतुकीच्या साधनांवर अवलंबून राहावे लागते. म्हणजेच वाहतुकीचे अनेक असे फायदे आहेत. तर ते फायदे आता आपण बघूया. बघा, तर वाहतुकीमुळे कामे जलद गतीने होतात, तसेच वेळ व श्रमांची बचत होते. वाहतुकीमुळे व्यापार वाढीस सुद्धा चालना मिळते. म्हणजे अशा विविध प्रकारच्या वाहतुकीच्या सोयींमुळे जगसुद्धा जवळ आले आहे. आता चला मुलांनो, आता मी तुम्हाला एक चित्र दाखवतो. तुम्ही त्या चित्राचं निरीक्षण करायचं आहे आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीमध्ये लिहून काढायची आहेत. तर माझा पहिला प्रश्न आहे, चित्रातील मुले कोठे थांबली आहेत? याचं उत्तर तुम्हाला वहीमध्ये लिहायचं आहे. दुसरा प्रश्न, तिथे ती कशासाठी थांबली असावी? मुलं दिसत आहे ना, ती त्या ठिकाणी का बरं थांबली असतील? तिसरा प्रश्न आहे, चित्रातील मुले काय करत आहेत? चौथा प्रश्न, आता त्यांनी बघा कानाला हात लावलेले दिसत आहेत, तर त्यांना कशामुळे त्रास होत असावा? तर या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून काढायची आहे. आता बघा, रस्त्याच्या कडेला जर काही झाडे असतील तर त्यांचं निरीक्षण तुम्ही कधी केलं आहे का? त्यांच्यामध्ये आणि दूरवरच्या शेतांमधील झाडांमध्ये तुम्हाला काही फरक जाणवतो का? तर हो, नक्कीच तो फरक तुम्हाला जाणवत असणार. रस्त्याच्या कडेला असलेली झाडे आपल्याला कोमेजलेली दिसतात, त्यांची वाढसुद्धा आपल्याला खुंटलेली दिसते. मग हे कशामुळे होते? तर वाहनांमधून निघणाऱ्या धुरामुळे, त्या धुळीमुळे या गोष्टी त्यांच्यावर परिणाम होत असतो.
बघा, या चित्रात सुद्धा तुम्हाला दोन्ही पानांमधला फरक तुम्हाला दिसत असेल. तर या प्रदूषणामुळे त्या दोन्ही पानांमध्ये हा फरक तुम्हाला दिसतोय. वाहनांमधून निघणाऱ्या या धुरामुळे त्या धुरामध्ये सल्फर डायऑक्साईड, कार्बन डायऑक्साईड, शिसे यांचे सूक्ष्म कण असतात आणि त्यांचा परिणाम सर्व सजीवांवर होत असतो. आताच आपण बघितले की वाहतुकीच्या विविध साधनांमुळे वायू प्रदूषण होते. त्याच पद्धतीने या वाहतुकीच्या साधनांमुळे ध्वनी प्रदूषणसुद्धा होत असते. विविध वाहनांचा कर्णकर्कश असा आवाज, त्यांच्या हॉर्नचा कर्णकर्कश असा आवाज, तर त्यांच्या इंजिनांचा सुद्धा आवाज, तर याच्यामुळे ध्वनी प्रदूषण होत असते आणि याचा परिणाम मानवी जीवनावर होत असतो. अस्वस्थता, चिडचिड, डोके दुखणे, लक्ष न लागणे, मनोविकार असे विविध परिणाम यामुळे होत असतात. मग आता आपल्याला हे परिणाम टाळण्यासाठी काय करता येईल? तर वाहतुकीमुळे जे वायू प्रदूषण होते ते टाळण्यासाठी आपण काय करू शकतो? तर आपण वृक्षांची लागवड करू शकतो, आपण वृक्षांचं संगोपन करू शकतो, वृक्ष आपण वाढीस लावू शकतो. त्यामुळे वायू प्रदूषण कमी होण्यास नक्कीच हातभार लागेल आणि हवा शुद्ध होईल. तसेच जवळच्या अंतरा अंतर जर असेल तर आपण पायी जाणे योग्य ठरते किंवा आपण सायकलवरून गेले तरी प्रदूषण कमी होण्यास याची मदत होईल. आता आपण सायकल वापराचे विविध फायदे बघूया. सायकल वापरल्याने शारीरिक व्यायाम होतो. सायकल वापरल्याने वाहनांची गर्दीसुद्धा होत नाही. सायकल वापरल्याने इंधनाची आवश्यकता पडत नाही, त्यामुळे पैशांची देखील बचत होते. सायकल छोट्याशा जागेत ठेवता येते. त्यानंतर थोड्याफार प्रमाणात आपल्याला सामान देखील वाहून ने नेता येते. सायकलमुळे प्रदूषणसुद्धा होत नाही. म्हणजे अशा पद्धतीने आपण सायकल वापरल्याचे विविध फायदे आपण बघू शकतो. आता माझ्या एका छोट्याशा प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्यायचे आहे बरं का. बघा, रोहन आणि सानिया नेहमी शाळेत चालत जातात. घरापासून तीस मिनिटांवर त्यांची शाळा आहे. आज त्यांच्या शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम आहे. त्यासाठी त्यांची आजीसुद्धा सोबत येणार आहे. पण आजीचे वय जास्त असल्यामुळे ती थकलेली आहे आणि तिला शाळेत नेण्यासाठी पुढीलपैकी कोणता पर्याय तुम्ही सुचवाल? नंबर एक, पायी जाणे. नंबर दोन, ऑटोरिक्षाने जाणे. नंबर तीन, बसने जाणे. नंबर चार, स्कूटरने जाणे आणि नंबर पाच, मोटारीने जाणे. तर चला आता आपण बघूया की आपण काय शिकलो. नंबर एक, आपण शिकलोय की वाहतुकीचे आपल्यावर होणारे चांगले व वाईट परिणाम आपल्याला या पाठाद्वारे कळालेले आहेत. त्यानंतर वाहतुकीच्या साधनांचा विचारपूर्वक वापर करणे गरजेचे आहे हे सुद्धा आपल्याला कळालेले आहे. त्यानंतर वाहतुकीच्या साधनांच्या प्रदूषणामुळे निसर्गाचे धोक्यात येणारे अस्तित्वसुद्धा आपल्याला लक्षात आलेले आहे. पुढे दिलेला स्वाध्याय तुम्हाला तुमच्या गृहपाठाच्या वहीमध्ये सोडवायचा आहे, तर तो अभ्यास सर्वांनी पूर्ण करायचा आहे. धन्यवाद.